आलं ना पप्पा,
ए ये काय पाहिले रे?
हे पतलावून आलं,
काय बाई, काय पत्रावून आलं?
ते पतलावून तू ते भाऊ भावाला आता का हा
ती ती शे ही भाऊ ती शेंबडी बोगुळ गाय आहे.
ते ही
कोणती आहे? शेंबडी आहे, शेंबडी.
ही फेकून दे करीन.
काडीने फेकून देऊ. ही बोगुळ गाय आहे ना बाई, ही शेंबडी आहे ना, ही शेंबडी आहे, शेंबडी.
उडू त्याच्या अंगावर पाणी
ते बघ, ते ते तिचा शेंबूड ती
किती
ते
हा दिसली हे म्हणून फेकून द्यायचं.
हम्म शेंबडी आहे ना बाई. ए ए ए काय करू नको तिला. काय करायला?
काय नाही,
हम्म छोटी आहे ना ती,
लय मोठे
छोटी आहे रे, बघ ना किती छोटी आहे. चला चला जाऊ द्या तिला इकडं, इकडं जाणार आहे इकडं.
माझी पिल्ली होती
हम्म चला चला घरात.
ती
राहू दे ना, राहू दे ना आरुष.
पाणी नाही येत.
हां, पाणी टाकू नको ना, पाणी टाकू नको तिच्या अंगावर. ए बाई, जेवण केलं का तू? हां, कधी केलं?
ती साखर चपाती खाली होती मॅन
साखर आणि चपाती खाली होती? कधी खाली होती का?
उद्या ती आली म्हणून त्याने साखरची चपाती खाली होती. एक शंभर एक बघाय.
हां, बोगुळ गाय पाहायला आलती.
हा हा
आणि चल घरात चल
अरे ती चालली ते बघ दे आणि ते काढे फेकून दे.
चल. हां चल
चल ती बघा ती शंभूच
चल चल. शेंबडी आहे ती.
शंभरी म्हणून
हां, त्यासारखी शेंबडी आहे ना बाई. हां,
दोघांसाठी शंभरी मग
दादासारखी शेंबडी आहे.
<laughs> मी नाही शंभरा बाबा
हां, तू शेंबडा आहे ना?
नाही
हां, शेंबूड
तर तुमच्या अंगावरच पाणी जाईल
कोणाच्या अंगावर? माझ्या अंगावर पाणी टाकू नको.
का?
मी मारेल धरून. ना, मी मारेल धरून.
<laughs> पप्पा मला साप करायचं या ना,
हं? का आहे बाई?
साप करायचं या ना, साप
काय पकडायचं? साप? पागल आहे का? मी भेव वाटते.
खायचा बनवता का का
हां, जास्तय.
एवढा एवढा मोठा
कुचकून असं दिसतंय असं.
हां, एवढा मोठा राहते.
थांबा,
पप्पा
हां, तिकडे तिकडे तिकडं गवतात जाऊ नाही खेळायला तिकडं.
नाही इथं करायचं
हां हां, इथं घरामध्ये बसाव, घरामध्ये जावं. हं?
घरामध्ये काहीच नसतंय.
काही अडचण नसते.
हम्म.
घरापाशीच अडचण असते.
हां, इथंच खेळायचं. हां, जास्त लांब जायचं नाही.
नाही.
हम्म?
मी घर बनवले.
त्या
ए बाई, तू का कामाला येईल का?
का?
त्या रस्त्यावर त्या खांबापासून
कामाला येईल का तू?
मी घर बनणार.
तिथून.
काय काय बनवायली हे?
घर.
हां.
दोन बनवले मी.
दोन तुला बनवता येतात दोन?
मी अंडा बनवलंय. हे बघा, मी अंडा बनवलं.
चल, लाईक करा, फॉलो करा मग.
फॉलो करा, लाईक करा.
इकडे बघ.
का?
लाईक करा, फॉलो करा मग.
फॉलो करा.
लाईक करा मग.
लाईक करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा मग.
मामा म्हणणार म्हणलं होतं.
हां. मग कोण म्हणणार आता?
दादा.
ए आरुष.
अंडा बनवला.
तू म्हण.
फॉलो करा.
सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब करा.
हम्म.
आता.